मित्रांनो, राकेशने 3 वेळा चाकू खुपसला, नंतर शांतपणे गौरीच्या मृतदेहाचे तुकडे करून बॅगेत भरले. बंगळुरूच्या फ्लॅटमध्ये नेमके काय घडलं या संदर्भात संपूर्ण बातमी पुढे जाणून घ्या. तर गेल्या काही दिवसांमध्ये थरारक घटना समोर येत आहेत. व्यावहारिक जीवनात आपल्या पार्टनरसोबत होत असलेल्या वादातून मोठ्या हत्याकांडच्या घटना समोर येत आहेत. मेरठच्या सौरभ राजपूतची निर्घृण हत्या. उत्तर प्रदेशमध्ये पैशासाठी नव्या नवरीने आपल्या नवऱ्याला सुपारी देऊन संपवलं. त्यानंतर अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आता बंगळुरूमध्येही आणखी एक हत्याकांडाची घटना समोर आली आहे. तर एका व्यक्तीने आपल्या पत्नीची हत्या केली आहे. तिच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि तो एका सुटकेसमध्ये भरला. पत्नीच्या हत्येनंतर सासरच्या लोकांनाही त्याने फोनवरून सगळी माहिती दिल्याचं समोर आलं आहे. तर या प्रकरणातील आरोपी पतीला पुण्यातून ताब्यात घेण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार राकेश खेडेकर आणि गौरी सांबेकर यांचे 2 वर्षापूर्वी लग्न झाले होते. 1-2 महिन्यापूर्वीच दोघेही banguru येथे शिफ्ट झाले होते. दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. त्यानंतर काही दिवसांपूर्वी बंगळूर पोलिसांना देखील यामध्ये मध्यस्थी करत दोघांची समजूत घातली होती. मात्र 2 दिवसापूर्वी दोघांमध्ये पुन्हा एकदा वाद झाले. हा वाद टोकाला पोहोचला. संतापलेल्या राकेश खेडेकरने पत्नी गौरीवर चाकूने वार करत तिची हत्या केली आहे. हत्या केल्यानंतर तिच्या मृतदेहाचे तुकडे करून सुटकेसमध्ये भरले. याची माहिती त्यांनी जोगेश्वरी येथे राहत असलेल्या आपल्या कुटुंबातील लोकांना देखील दिली होती. त्यानंतर तो स्वतःच्या खाजगी वाहनाने बंगळुरूवरील जोगेश्वरीला येत होता. जोगेश्वरीला जात असतानाच त्याने रस्त्यात झुरळ मारण्याचे औषध व फिनेल पिले. त्यामुळे तो शिरवळच्या जवळपास बेशुद्ध झाला. स्थानिक नागरिकांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी तपासणी केली असता हा आरोपी असल्याचे पोलिसांना लक्षात आले. पोलिसांनी सकाळी राकेश खेडेकरला भारतीय हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल केले होते. त्यानंतर उपचार करून त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती स्थिर असून उपचार झाल्यानंतर त्याला banguru पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. चला तर मंडळी, अशाच क्राईम अपडेट्ससाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.